जाणीव. मंदाताईंनी आपल्या मुलीचे लग्न एका चांगल्या कुटुंबात करून दिले होते. सुवर्णा दिसायला चांगली आणि शिकलेली मुलगी होती. तिचा नवरा संकेत मुंबईत एका चांगल्या नोकरीत कार्यरत होता. त्याचा स्वतःचा मुंबईत two B H K flat होता. सुवर्णाचे सासू सासरे गावी राहायचे. त्यांचा चांगला राजाराणीचा संसार सुरू होता सुवर्णा आणि संकेतचा. आपल्या मुलीला आनंदात पाहून मंदाताईही खूप खुश होत्या आणि आता सुवर्णाने मंदाताईंना लवकरच आजी होण्याची गोड बातमी दिली होती. त्यामुळे त्या हरखून गेल्या होत्या. मंदाताई आणि त्यांचे यजमान माणिकराव विदर्भातील एका लहानशा गावात राहायचे. माणिकराव सधन शेतकरी होते तर मंदाताई गृहिणी होत्या. त्यांना दोन मुले होते, सागर आणि सुवर्णा. सुवर्णा अभ्यासात हुशार असल्याने मंदाताईंची खूप लाडकी होती. एका हुशार मुलीची आई म्हणून मंदाताईंचे सगळ्या नातेवाईकांमध्ये कौतुक होत होते. सागर अभ्यासात साधारण होता. त्याने जेमतेम बारावी केली आणि वडिलांना शेतीच्या कामात मदत करू लागला. सुवर्णा मात्र पदवीधर झाली आणि घरच्यांनी जेव्हा तिच्या लग्नाचं मनावर घेतलं तेव्हा संकेतचे स्थळ स्वतःहून चालून आले. मग घरच्यांनी थाटामाटात सुवर्णाच्या लग्नाचा बार उडवून दिला. त्यानंतर सागरच्या लग्नाचे मंदाताईंनी मनावर घेतले. त्यांनी चांगल्या तालेवार घरातील मुलगी सून म्हणून हवी होती. त्यासाठी त्यांनी शोधमोहीम सुद्धा सुरू केली होती. पण सागर एकदा त्याच्या मित्राच्या लग्नात गेला आणि त्याने तिथेच राधाला पाहिले. राधा त्याला पहिल्याच नजरेत आवडली आणि राधाच्या समोर जाऊन तिच्याशी बोलण्याची सागरची हिंमत झाली नाही. पण एकदा मंदाताई आणि माणिकराव यांनी सागरला दोन मुलींचे लग्नासाठी फोटो दाखवले तेव्हा सागरने त्यांना राधाबद्दल सांगितले. मंदाताईंना हे फारसे पटले नाही. पण माणिकरावांनी मात्र मध्यस्थांकडून राधाच्या घरची माहिती मिळवली आणि राधाच्या घरची मंडळी चांगली आहे हे कळाल्यावर सागरसाठी राधाला रीतसर मागणी घातली. मंदाताईंना मात्र राधा सून म्हणून फारशी पसंत नव्हती, कारण राधाच्या घरची परिस्थिती बेताची होती. पण सागरला मुलगी पसंत आहे आणि माणिकरावसुद्धा या स्थळासाठी अनकल आहे म्हटल्यावर त्या लग्नासाठी फारसा विरोध करू शकल्या नाही. राधा आणि सागरचे लग्न झाले आणि राधा मंदाताईंची सून म्हणून घरात आली. पण मंदाताई तिच्याशी फार कोरडेपणाने वागायच्या. राधा मात्र कधीच उलटून बोलली नाही. सतत आई आई करून ती मंदाताईंच्या मागेपुढे करायची. पण लग्नाला वर्ष झालं आणि घरात पाळणा हलला नाही याच्या निमित्ताने मंदाताई आता उघडपणे राधाला सुनावू लागल्या होत्या. याउलट सुवर्णाचे मात्र त्यांना फार कौतुक वाटत होते. तिच्या लग्नाला तीन वर्ष पूर्ण होत आले होते आणि अशातच एक गोड बातमी आली. मंदाताईंना तर सुवर्णाला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं झालं होतं. सुवर्णाला पाचवा महिना लागल्यावर तिने मंदाताईंना स्वतःजवळ मुंबईला बोलावून घेतलं. मंदाताईसुद्धा आनंदाने तिथे जायला तयार झाल्या. तिथे गेल्यावर मुलीने आणि जावयाने आनंदाने त्यांचे स्वागत केले. मंदाताईंनीसुद्धा लवकरच घराची सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली. राधा घरी आल्यापासून त्यांना कामाची सवयच जवळपास सुटली होती.
त्या आधी घरी काम करताना बाजूलाच राहणाऱ्या शेवंताची थोडीफार मदत घ्यायच्या आणि त्या बदल्यात तिला काही ना काही मोबदल्यात देत असायच्या. त्यामुळे जास्त कामाची सवय त्यांना राहिली नव्हती. पण इथे मात्र आनंदाच्या भरात त्यांनी घरची सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली होती. सुवर्णाच्या डिलिव्हरीची तारीख जशी जशी जवळ येत होती तसतशा मंदाताई तिला आणखीनच जपायच्या. डिलिव्हरीसाठी तिला माहेरी न्यायची त्यांना खूप इच्छा होती, पण इकडे दवाखाना जवळ पडतो, तिला इथेच ट्रीटमेंट सुरू आहे असं म्हणत संकेतने नकार दिला. मंदाताईंना सुद्धा हे पटले. त्यामुळे तिथे मुंबईतच सुवर्णाची ट्रीटमेंट सुरू राहिली. लवकरच सुवर्णाने एक गोड मुलाला जन्म दिला आणि सुवर्णाची आई नातवाला पाहून हरकून गेल्या. बाळाला पाहताच सुवर्णाचे बाबा, सासू सासरे, सागर आणि राधा सगळेच आले होते. काही दिवस मुंबईला राहून बाळाचे कौतुक करून सगळे आपापल्या घरी निघून गेले. सुवर्णाच्या सासू सासऱ्यांना मुंबईत मुळी करमायचेच नाही. त्यामुळे ते तेथे राहत नसत. म्हणून मग त्यांनी आणखी काही दिवस तेथेच राहण्याचा निर्णय मंदाताईंनी आनंदाने घेतला. मुलगी आणि जावईसुद्धा अगदी हट्टाने त्यांना राहण्याचा आग्रह करत होते. म्हणून मग मंदाताई मुंबईतच थांबल्या. खरं तर बाळाला सोडून जायला त्यांचंही मन मानत नव्हतं. मंदाताई बाळाचं सगळं करायच्या. बाळ आता सहा महिन्यांचं झालं होतं. बाळ वरचं सगळं अन्न खायला लागलं आणि हळूहळू सुवर्णाने बाळाची सगळी जबाबदारी मंदाताईंवर टाकली. ती आता वरचेवर संकेतसोबत बाहेर फिरायला जाऊ लागली. अधूनमधून मैत्रिणींच्या घरी भेटीला जायची, तर कधी किटी पार्टीला जायची, कधी नुकतीच भटकायला म्हणून मॉलमध्ये जायची. लेक सुवर्णा आणि जावई संकेत दोघेही गोड बोलून मंदाताईंकडून काम करून घेत होते. घरी सून आल्यापासून कामाला हात न लावलेल्या मंदाताई मुलीच्या घरी काम करताना फार थकून जायच्या. त्यातच बाळ रांगायला लागल्यावर त्याच्या मागे धावताना तर त्यांची खूपच तारांबळ उडायची. पण सुवर्णा स्वतःहून त्यांची अवस्था काही समजून घेत नव्हती. सुवर्णाने लहानपणापासूनच आईला घरातील कामे करताना पाहिले होते. तिला वाटत होतं की आईला सवय आहे कामांची. मंदाताईंना मात्र आता वाटायला लागले होते की बाळाची जबाबदारी सुवर्णाने घ्यावी आणि आपण आपल्या गावी निघून जावं. पण सुवर्णाला हे स्पष्टपणे सांगण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. त्यांनी एक दोन वेळा आडून आडून सुवर्णाला तसे सुचवले सुद्धा होते. पण सुवर्णा काहीतरी कारण सांगून आईचा गावी जाण्याचा विषय टाळायची. असेच दिवस जात होते. एकदा काम करताना बाळाच्या मालिशसाठी वाटीत काढलेल्या तेलाला सुवर्णाच्या लहान मुलाचा हात लागला आणि तेल फरशीवर सांडले आणि अनावधानाने मंदाताई त्यावरून पाय घसरून खाली पडल्या. त्यांचा जोरात आवाज ऐकून सुवर्णा आणि संकेत दोघेही धावत आले. त्यांना पडलेलं पाहून सुवर्णा त्यांना आधार देत उचलत म्हणाली, अशी कशी गं आई तू वेंधळी, जरा पाहून चालायचं ना, पडलीस ना आता, काही जास्त लागलं असतं तर उगाच दवाखान्यात जावं लागलं असतं, तेही आज सुट्टीच्या दिवशी. मुलीच्या तोंडून हे शब्द ऐकून मंदाताईंना विश्वासच बसत नव्हता की आपल्या आईला दुखापत झालेली यापेक्षा आज सुट्टीचा दिवस वाया जाईल याचे दुःख सुवर्णाला जास्त झाले आहे. सुवर्णाच्या स्वभावाचा हा एक वेगळाच पैलू मंदाताईंच्या समोर येत होता. मंदाताईंच्या कमरेला आता बराच मार लागला होता. त्या दिवशी मंदाताई पूर्ण वेळ त्यांच्या खोलीत झोपून होत्या आणि म्हणूनच त्या दिवशी सगळी कामं सुवर्णालाच करावी लागली. त्यामुळे तिची खूप चिडचिड होत होती.
दुसऱ्या दिवशीसुद्धा मंदाताईंची कंबर खूप दुखत होती. त्यामुळे संकेत त्यांना दवाखान्यात घेऊन गेला. तेव्हा कळले की त्यांच्या कमरेमध्ये गॅप आल्याने त्यांना निदान पुढचे दोन महिने तरी बेड रेस्टवर राहावे लागेल. तेव्हा सुवर्णा आईला म्हणाली, आई, तुझ्या फोनवरून सागरदादाला फोन कर आणि त्याला सांग की तुला घ्यायला ये म्हणून. बाळाला सांभाळून तुझी काळजी घ्यायला मला नाही जमणार. सुवर्णाच्या तोंडून हे शब्द ऐकून मंदाताईंना आश्चर्यसुद्धा वाटले आणि वाईटसुद्धा. कारण आपलीच मुलगी आपल्याला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल असा त्यांचा ठाम विश्वास होता. पण सुवर्णाने तर पहिल्याच संकटात हात टेकले होते. शिवाय मंदाताईंनी त्यांच्या सुनेला राधाला मोठ्या तोऱ्याने अनेकदा सुनावलं होतं की माझी मुलगी असताना मला तुझी काही गरज पडणार नाही म्हणून. आता तिला कोणत्या तोंडाने समोर जायचं हा प्रश्नसुद्धा त्यांना पडला होता. पण आता सागरला फोन करण्यावाचून काही इलाजच नव्हता. आणि खरं म्हणजे घरी जायच्या नुकत्याच विचारानेही त्यांना बरं वाटत होतं. मंदाताईंनी सागरला फोन केला आणि सागर लगेच दुसऱ्याच दिवशी गाडी घेऊन मंदाताईंना न्यायला आलासुद्धा. भारी मनाने मंदाताईंनी सुवर्णाचा निरोप घेतला आणि सागरसोबत गावी जायला निघाल्या. घरी पोहोचताच राधाने त्यांचे हसून स्वागत केले. त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांना काय हवे नको ते विचारले. मंदाताई मात्र तिच्याशी बोलताना जरा अवखळल्यासारख्याच होत्या. पण लवकरच त्यांचे अवखळलेपणा दूर होऊ लागले. राधाने खूप मनापासून त्यांची सेवा केली. त्यांना पुरेपूर आराम मिळेल याची काळजी घेतली. त्यांचे पथ्ये सांभाळले. वेळेवर त्यांच्या कमरेला शेकून देणे, त्यांना बाथरूममध्ये जाताना आधार देणे, आंघोळीसाठी मदत करणे, त्यांना काय हवं नको ते बघणे आणि रिकाम्या वेळी त्यांच्याशी गप्पा मारायला येणे ही कामे राधाने अगदी मनापासून केली. सुवर्णासुद्धा अधेमधे फोन करून आईच्या तब्येतीची विचारपूस करायची. कधीकधी आईला वेंधळी म्हणून त्रागासुद्धा करायची. कारण तिला वाटत होते की आई जर त्या दिवशी पडलीच नसती तर आई आज तिच्याजवळ असती आणि तिच्यावर घरकामाची आणि बाळाची जबाबदारी आली नसती. मंदाताई सगळं काही ऐकून सुद्धा गप्प बसून राहायच्या. सुरुवातीला राधाशी गप्पा मारताना सुद्धा मंदाताई फक्त कामापुरताच बोलायच्या. पण हळूहळू सासू सुनांच्या नात्यात आपुलकी निर्माण होत होती. आता मात्र मंदाताईंना स्वतःच्या चुका चांगल्याच कळाल्या होत्या. राधासारख्या गोड मुलीला त्यांनी सून म्हणून मनापासून स्वीकारले नाही याचे त्यांना वाईट वाटत होते. आणि राधाला आई न होण्याच्या कारणावरून त्यांनी आजवर जे काही सुनावलं होतं त्याचाही पश्चाताप होत होता. हळूहळू मंदाताईंच्या कमरेचा त्रास बरा झाला आणि मंदाताई पूर्वीसारख्या चालायला फिरायला लागल्या. अशातच एके दिवशी राधाने त्यांना गोड बातमी दिली की ती आई होणार आहे. मंदाताई खूप खुश झाल्या. घरात आनंदी आनंद झाला. अशातच एके दिवशी मंदाताईंना सुवर्णाचा फोन आला. ती मंदाताईंना म्हणाली, आता बरं वाटतंय ना तुला आई? सुवर्णाने विचारले. हो गं, आता बरं आहे. तू काळजी करू नकोस. काल तर बाहेर एक चक्करसुद्धा मारून आले बघ मी. मंदाताई म्हणाल्या. अरे वा, छानच. मग दादाला सांग ना पुढच्या आठवड्यात तुला माझ्याकडे सोडून द्यायला. सुवर्णा म्हणाली.
तुझ्याकडे? पण आता एवढ्या घाईघाईने कशाला? मंदाताईंनी विचारलं आश्चर्याने. कशाला म्हणजे काय आई? अगं माझ्या एकटीने बाळ सांभाळणं नाही होत. घरची कामे करताना सुद्धा जीव मेटाकुटीला येतो. एका मावशींना कामासाठी बोलवते मागच्या दोन महिन्यांपासून. पण त्यांचं काम काही मला आवडत नाही बघ. आणि पैसे तर एवढे घेतात की काही विचारूच नकोस. संकेतसुद्धा म्हणत होते की आई असती तर सगळं व्यवस्थित सांभाळेल म्हणून. सुवर्णा म्हणाली. तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का सुवर्णा? तुला कामाला बाई परवडत नाही किंवा बाईचं काम आवडत नाही म्हणून तू तिथे मला बोलावत आहेस? मंदाताईंनी आश्चर्यानेच विचारले. तसं नाही आई, पण तुला माहितीये ना की राधा वहिनीसुद्धा आई होणार आहे. मग आता याच बहाण्याने ती आराम करेल आणि सगळी कामं तुझ्यावर पडतील. त्यापेक्षा तू इकडेच ये माझ्याजवळ. तेवढीच तुलासुद्धा माझी मदत होईल. वहिनी बघेल तिचं तिचं. तसंही तिला कामाची सवय आहेच. सुवर्णाने मनातलं बोलून दाखवलं. मला विश्वास बसत नाही की तू माझीच मुलगी आहे म्हणून. तू अशी कशी बोलू शकतेस? तुलासुद्धा माहिती आहे की गरोदरपणात बाईला मदतीची गरज भासतेच. तुलासुद्धा गरज पडलीच होती की. आणि एक आई म्हणून तुझं बाळंतपण निभावणं माझं कर्तव्य होतं. तू जोवर बाळाची नीट जबाबदारी घ्यायला शिकत नाही तोपर्यंत तुझी साथ द्यायला म्हणून मी तिथे थांबले होते. आणि तेव्हासुद्धा तू काय वागलीस माझ्यासोबत ते तुलाही माहिती आहे. जेव्हा डॉक्टरांनी मला बेडरेस्ट सांगितली तेव्हा तू मला घरी जायला सांगितलेस. आणि आता तुला वाटतंय की तुझी आई काम करू शकते तेव्हा परत बोलवत आहेस. आणि तुला या वयात जर ही सगळी कामं जमत नाही आहे तर विचार कर की मी किती थकून जात असेल या सर्वात. पण मुलीवर आणि नातवंडांवर असलेल्या प्रेमामुळे मी काहीही तक्रार न करता सगळं काम करत होते. पण तू मात्र सगळ्या जबाबदारी झटकून बाहेर फिरायचीस. मूल झाल्यानंतर एका आईची जबाबदारी खूप वाढते. राधा गरोदर नसती तरीसुद्धा मी आता तिथे यायला नकारच दिला असता. कारण आता तुला तुझ्या संसाराची आणि बाळाची जबाबदारी स्वतःच घ्यावी लागेल. त्याशिवाय तुला मातृत्वाच्या जबाबदारीची जाणीव होणार नाही. आणि एक आजी म्हणून जशी माझी जबाबदारी तुझ्या बाळाप्रती आहे तशी राधा आणि सागरच्या बाळाप्रतीसुद्धा आहे. त्यामुळे मला वाटतं की तू आता तुझ्या संसारात नीट लक्ष द्यायला हवं. एकदा सवय झाली की सगळं नीट होईल. मंदाताई म्हणाल्या. यावर सुवर्णाने काहीही न बोलता खजील होऊन फोन ठेवून दिला. आईच्या कानउघडणीने तिला आता तिच्या चुकीची जाणीव झाली होती आणि स्वतःच्या संसाराची जबाबदारी नीट पार पाडायला सुद्धा ती सज्ज होणार होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.